आज करायचं आपण अंड्याचं लोणचं. त्याला पहिला अंडी शिजवून घ्यायची. ह्याला लागणारं साहित्य दोन चमचे मोहरी, तीन लिंबू, आठ तिखट, त्याच्यात थोडंसं हळद, लसूण, आलं, पाच अंडी सोललेली, मेथी व हिंग. मिक्सरमध्ये आपण आलं, लसूण, तिखट आणि लिंबाचा रस आणि एक चमचा मीठ हे सगळं वाटायचं बारीक. पाच सहा चमचे तेल घालायचं कढईत. तेल तापल्यानंतर मोहरी, हिंग, मेथी हा वाटून मसाला असा तयार करून घ्यायचा. तर तेलात परतवायचं. वरती तेल येईपर्यंत परतवायचा हा मसाला. ही अंडी सगळी अशी अर्धी करून घ्यायची. तेलाचा तवंग आल्यानंतर आपण ही अंडी त्यात सोडायची. ही अशी सर्व त्यात सोडून घ्यायची आणि अशी मसाल्यात बुडवून घ्यायची ती सर्व. वर अशी ओली कोथिंबीर त्याला टाकायची.